घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज. देशातील बांधकाम क्षेत्रातील पहिले अग्रणी निकमार विद्यापीठातर्फे आयोजित Construction, Real Estate, Infrastructure and Project Management या विषयावरील 2 दिवसीय 9व्या आंतरराष्ट्रीय परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी हिंदुस्थान कंस्ट्रक्शन कंपनी लिमिटेडचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक अर्जुन धवन, सीडीआयआरचे महासंचालक अमित प्रोटी, निकमार विद्यापीठाचे अध्यक्ष व चीफ पॅटर्न प्राध्यापक डॉक्टर विजय गुपचूप, पॅटर्न व कुलगुरू doctor Sushma S Kulkarni, interim director general doctor Tapas Kumar Ganguly आणि परिषदेचे समन्वयक व संशोधन विकास विभागाचे अधिष्ठाता डॉक्टर रजनीकांत राजहंस उपस्थित होते. याविषयी घेतलेला खास रिपोर्ट आपल्यासाठी.
1% succeeds. So many numbers.
Bureau Report, साथ Marathi news, Pune.
A reminder to fundamentals. Today I want to speak about these fundamentals: clarity, defining the right project, execution discipline, and third, stability. So first, clarity of thought. Every project begins with a definition. What are we building? Why does it matter? The temptation in fast-growing economies is to projects everywhere, to spread thinly, and to attempt to address a visible gap. Around the world, over a billion people still without electricity. Another billion live more than 2 kilometers away from a road.
नमस्कार. ही जी आयक्रिपची नववी संमेलन आहे, हे कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीची फार महत्त्वाची एक बाब आहे. त्याचं कारण कन्स्ट्रक्शन इंडस्ट्री आपल्या भारतामध्ये पुढे चाललेली आहे आणि त्याला सपोर्ट करण्याकरता, म्हणजे त्याला सहाय्य करण्याकरता अशी संमेलनं भरवायला लागतात. यामध्ये बरेच लोक भाग घेतात, म्हणजे कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीतली मंडळी, काही रिसर्च मंडळी, कॉलेजेसमधली, युनिव्हर्सिटीमधली अकॅडमिक मंडळी, विद्यार्थी मंडळी ही सगळी भाग घेतात आणि त्यामुळे या अशा संमेलनाला फार फार महत्त्व असतं. अशी संमेलनं वारंवार घडवली पाहिजेत, कारण कन्स्ट्रक्शन इंडस्ट्री अशी आहे की ही दरवर्षी काही ना काही बदलत जात असते. दरवर्षी काहीतरी काहीतरी त्याच्यामध्ये प्रोग्रेस, सुधार काहीतरी होत असतो. त्यामुळे अशी संमेलनं वारंवार भरवली पाहिजेत आणि त्यामुळे आपली जी कन्स्ट्रक्शन इंडस्ट्री भारतातली आहे त्याला बढावा मिळेल. भारतातच नाही, आपली कन्स्ट्रक्शन मंडळी बाहेरच्या देशामध्ये पण पुष्कळ कामं करतात आणि त्याला महत्त्व देण्याकरता म्हणून अशी संमेलनं भरवली पाहिजेत असं मला वाटतं. धन्यवाद.
कुलकर्णी, मी निकमार युनिव्हर्सिटी पुणेची व्हाईस चान्सलर आहे आणि मला अतिशय आनंद होतोय की आज आम्ही 9वी आंतरराष्ट्रीय परिषद इथं घेतो आहे की जी आमची construction, real estate, project management, infrastructure ह्या सेक्टरमध्ये युनिक कॉन्फरन्स आहे आणि 300+ डेलिगेट्स बाहेरून आलेले आहेत आणि आमची इंटरनल 800 मुलं पार्टिसिपेट करत आहेत. तर आम्ही चांगले एक्सपर्ट रिसोर्स पर्सन्स या कॉन्फरन्समध्ये बोलवले आहेत. जसं की आज आमचे प्रेसिडेंट गुपचूप सर आले, त्यांनी मुलांना ॲड्रेस केलं. आम्ही इंडस्ट्रीचे खास रिसोर्स पर्सन जे HCCचे व्हाईस चेअरमॅन आणि मॅनेजिंग डायरेक्टर मिस्टर अर्जुन धवन, जे HCCचे सर्वेसर्वा आता आहेत, तर त्यांचं पण एक कीनोट ॲड्रेस मुलांसाठी अरेंज केला की मुलांना आज कळेल की त्यांच्याकडून काय अपेक्षित आहे, डेलिगेट्सना कळेल की ह्या सेक्टरमध्ये कुठं रिसर्च करायचं आहे आणि जे आमची फॅकल्टी आहे त्यांना पण एक कल्पना मिळते की आपल्याला आज मुलांना कुठपर्यंत तयार करायचं आहे. तसंच अमित प्रोथी सर आहे जे DG CDRI, की जे डिझास्टर मॅनेजमेंटबद्दल त्यांनी मुलांना एक खूप मोठी छान माहिती दिली. आमच्या डेलिगेट्सनी पण ते खूप एन्जॉय केलं की खरोखरच आपल्याला ह्या विषयावर किती डेप्थमध्ये विचार करायला पाहिजे, कारण फक्त फ्लड मॅनेजमेंट किंवा अर्थक्वेक मॅनेजमेंट न करता त्याचा एक टोटल होलिस्टिक विचार करणे आणि त्याच्यामध्ये किती रिस्क, चॅलेंजेस आणि रिसर्च एरियाज ओपन होतात, तर हे जर आपण मुलांसमोर मांडलं तर त्यांची विचार करण्याची क्षमता वाढतीये. हे तर पहिल्या दिवशी आम्ही पॅनल डिस्कशन्स पण ठेवले आहेत. आता पॅनल डिस्कशनमध्ये आचार्यालू सर, डॉक्टर कोरगावकर जे निकमारचे माजी DG आहेत आणि वर्गीस सर, तो असे खूप रिनाऊंड लोक आम्ही बोलवले की what is the future of civil and construction management in India, कारण हे शिक्षण आपल्याला जर भारतासाठी करायचं असेल तर what is the future of construction management in India and how we have to develop, त्याचे गाईडलाईन्स आम्हाला हे पॅनलिस्ट सगळे देणार आहेत. आणि आम्हाला असं आशा आहे आणि अपेक्षा आहे की त्यांच्या इनपुट्समुळे आम्हाला एक डायरेक्शन मिळेल की खरोखरच कुठल्या लेवलला जाऊन विचार करून आपल्याला आपली करिक्युलम डेव्हलपमेंट किंवा नवीन प्रकारचे कुठले प्रोग्राम सुरू करायला पाहिजे. ॲज अ युनिव्हर्सिटी आम्ही ते विचार करू शकू. मग आमच्याबरोबर विद्या मॅडम एक येणार आहेत, ज्या त्यांच्या विषयावर रेल्वेजमध्ये त्यांनी कशी प्रगती केली त्याच्याबद्दल सांगू शकतील. आणि आमच्या अजून एक रिसोर्स पर्सन
Jaya Verma sir, Indian railway के एक्स CEO।
दूसरा वो किसके हैं? अच्छा, So Jaya Verma madam पण आहेत, ज्या इंडियन रेल्वेजच्या एक्स CEO आहेत. तर ह्या सगळ्या त्यांचे प्रोजेक्ट्स आणि प्लॅनिंग, ऑर्गनायझेशन, एक्झिक्युशन ह्या सगळ्या लेवलवर कशी तयारी करायची असते हे मुलांची आणि डेलिगेट्स बरोबर फर्स्ट हँड शेअर करतील.
शेवटी व्हॅलिडेटरी सेशन आहेत. व्हॅलिडेटरी सेशनमध्ये टाटा पॉवरचे राव आहेत. तर ह्या प्रकारे 2 दिवस अगदी फुल्ली पॅक्ड आणि ॲज I said की 200+ पेपर्स आहेत, ते सगळे पॅरलल सेशनमध्ये पेपर्स प्रेझेंट होणार आहेत, की ज्याच्यामध्ये PhD करणारे मुलं आहेत त्यांच्यासाठी डॉक्टरल सेशन आहे, जे मॅगझिन्स, जर्नल्स पब्लिश करतात त्याच्यासाठी एडिटोरियल कॉन्फरन्स आहे, की एडिटर्स येऊन चर्चा करतील की ते काय चॅलेंजेस फेस करतात. तर ह्या प्रकारे एक होलिस्टिक विचार केलेला आहे की सर्व दृष्टीने आपण ह्या सेक्टरमध्ये कसं कॉन्ट्रीब्यूट करू, how the body of knowledge can be improved. Thank you.